आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
विठेवाडी-भऊर परिसरात बिबट्याची दहशत, गोठ्यातील बोकड उचलून नेताना बिबट्याचा व्हिडिओ होतोय व्हायरल. देवळा तालुक्यातील भौर विठेवाडी रस्त्यावर शिवफांदी परिसरातील शेतकऱ्याच्या शेतातील गोठ्यात असलेला बोकड पहाटे बिबट्याने उचलून नेला. याबाबत योगेश सुपडू पवार व कुटुंबियांनी दिलेली माहिती अशी की शनिवारी पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान देवळा तालुक्यातील भौर व विठेवाडी शिवारातील शिवनाला फांदी येथील शेतकरी सुशीला सुपडू पवार, गट नंबर 32 यांच्या शेतातील गोठ्यात असलेला बोकड बिबट्याने उचलून नेला. गोठ्याला असलेल्या जवळपास 5 फूट उंचीच्या फाटकावरून उडी मारून बिबट्याने गोठ्यात प्रवेश केला. ही घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. परिसरात भीतीचे वातावरण. या परिसरात बऱ्याच दिवसापासून बिबट्याच्या परिवाराचा वावर आहे. परिसरात बिबट्याची दहशत असल्याने शेतकरी वर्गात भीती व्यक्त केली जात आहे. पवार कुटुंबियांचे सुमारे 8 ते 10 हजार रुपयांचे आर्थिक नुकसान झाले. वन विभागाने या परिसरात वास्तव्यास असलेल्या बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी शेतकरी बांधवांनी केली आहे. बागलाण वृत्तांतसाठी कार्यकारी संपादक मनोज वैद्य, देवळा.